छान छान, टाळ्या. हो, नाना नानी पार्क, नाना नानी पार्क कुठे आहे? नाना नानी पार्क गेले का? या लवकर, चला, टाइम संपायला आलाय तुमचा.
हा या ठिकाणी का दादा हो दे,
ट्रॅफिक, ट्रॅफिक जरा पाहिजे, ट्रॅफिक जरा सर्वांनी आतमध्ये जायचं थोडं.
थांबा थांबा, ट्रॅफिक थांबा, लास्ट आहे, लास्ट गोविंद पथक. 2 मिनिटं ट्रॅफिक थांबा, 2 मिनिटं. हे थर लावतायत, 7 थर
घ्या, चला घ्या, हे 7 तर घ्या, चला पटापट घ्या लवकर. ट्रॅफिक थांबवलं आहे, लगेच घ्या 7 तर.
ट्रॅफिक थांबवलंय.
नाना नानी पार्क.
अखिल नाना नानी पार्क गोविंदा पथक या ठिकाणी 7 थर लावणार आहेत. आजच्या या कार्यक्रमाचे अतिशय सुवर्ण असे 2 मिनिटं थांबा, ट्रॅफिक चालू जाऊ दादू पास होऊ दे.
गोविंदा, गोविंदा जरा आतमध्ये यायचं आहे, ट्रक लगेच जाऊ दे.
या पुढे, या पुढे,
या ट्रक मध्ये बघा केवढी मोठी ट्रॉफी झाली. कुठून आणली रे बाबा? कुठून आणली? हायवे,
या पुढे गोविंदा,
हायवेला सगळ्या मोठ्या मोठ्या ट्रॉफी आहेत ना.
इकडे या, जागा इकडे दादा, इकडे या, जागा आतमध्ये, जागा आतमध्ये इकडे या.
आतमध्ये यायचंय गोविंदानी, थोडं आतमध्ये यायचंय,
नागरिकांना सुद्धा विनंती आहे, थोडं आतमध्ये या, गाडी जाऊ दे.
थोडं जरा आतमध्ये या. प्रशासन, ट्रॅफिकवाले, पोलीसवाले पण आलेले आहेत, थोडं आतमध्ये यायचं सर्वांनी. गाडी जाऊ द्यायची, ट्रक पास करून द्यायचंय, जाऊ दे ट्रकला हळूहळू.
जा पुढे.
चला लगेच 7 तर नाना नानी पार्क.
तिकडे मागे एक रिव्हर्स जातो ट्रक, त्याला मागे घ्या थोडा, त्या ट्रकला रिव्हर्सला घ्या, व्हाईटला.
White tempo, white tempo थोडं मागे जायचंय, शेवटचा.
tempo, tempo, छोटा टेम्पो थोडा मागे घ्या, व्हाईट वाला. करण वॉटर सप्लाय.
चला आई भवानी, नाना नानी पार्क, लगेच चला सुरू करायचं आहे.
हा चालू करा. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. मागे ट्रॅफिक थांबवा, आता 7 थर लावणार आहेत, आता पुढे ट्रॅफिक सोडू नका, मागे ट्रॅफिक थांबवा. ती गाडी जाऊ दे फक्त, प्रेक्षकांना थर बघायचे आहेत. मध्ये ट्रॅफिक थांबून ठेवा, ती गाडी गेल्यावर दोन्ही बाजूला ट्रॅफिक थांबवा. इथे 7 थर लावणार आहे, प्रेक्षकांना बघायचे, नागरिकांना बघायचे, त्याच्यामुळे एक दोन
2 मिनिटं लगेच थोडं ट्रॅफिक थांबवायचंय, बाईक वाले थोडं थांबवायचं, 7 तर लागतात इकडे.
घ्या
लगेच चला पटापट. नाना नानी पार्क, नाना नानी पार्क.
घ्या. सेफ्टी बेल्ट, सेफ्टी बेल्ट, कोणाला हवा असेल सेफ्टी बेल्ट लावून घ्या.
शेवटचा कोण आहे? शेवटचा लास्ट तर.
थोडा बेल्ट सोडा इकडे,
सेफ्टी बेल्ट जो आहे शेवटचा सेफ्टी बेल्ट लावून घ्यायचा आधी.
केवळ 5 मिनिटांमध्ये हा थर लागणार आहे. 5 मिनिटांमध्ये ट्रॅफिक थांबून ठेवा, फक्त 5 मिनिटं. चालू केलंय, चालू केलंय.
चला चला
सगळं ट्रॅफिक जागेवर थांबवा, 5 मिनिटं जागेवर. रिक्षावाल्यांना पण सांगा 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं. घ्या तुम्ही चालू करा.
चला, सेफ्टी बेल्ट लावलाय का? सेफ्टी बेल्ट लावलाय?
या पटापट पटापट.
चला घ्या. बाकीच्या गोविंदांनी जर साईडला उभे राहून त्यांना मदत करायची. 7 थर लावतात आहे. चला फटफट लवकर, नाना पार.
काका थोडा पाठी, थोडा पाठी, थोडा पाठी, प्लीज रिक्वेस्ट करतो, थोडा पाठी.
चला गोविंद वरती चढतात आहे. सर्व गोविंदांनी जरा त्यांना मदत करायची. साईडला उभे राहून थोडं लक्ष द्यायचं आहे. 7 थर लावतात आहे. 7 थराची सलामी आहे.
अरे काय बोलतो? हॅलो हॅलो, इधर इधर आना, 2 मिनट इधर आ. अरे इधर आके मचमच कर रहे लोग, देखना.
अतिशय सुरेख सात थराची सलामी या ठिकाणी अखिल नाना नानी पार्क यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी इतिहास कोरला गेलेला आहे. आणि आजच्या या जय अंबे मित्र मंडळाच्या.
हळू हळू विसर्जन हळू गोविंद.